इंग्रजी चंद्राला म्हणतात मून. हिरामनरावांचे नाव घेते शेंबुर्ण्यांची सून.
मित्रांनो, अंगठी घातली आहे मुलाने. नमस्कार मित्रांनो, konkankar devya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कोकणातील चहा पाणी आणि साखरपुडा कसा साजरा केला जातो त्याचा संपूर्ण भाग दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. आता मी जात आहे वडाळ्याला, म्हणजे मुंबईमध्ये कार्यक्रम आहे पण कोकणी पद्धतीत होणार आहे. मित्रांनो, मुलगा आहे तो आपल्या राजापूरचा आहे आणि मुलगी आहे ती रायगडची आहे. या साईडला बघू शकता एवढी लोक आहेत आमच्यासोबत. हे बघा, दादा आहे, वहिनी आहे आणि माझी बहीण वगैरे आहे. कोपर स्टेशनला होता आता आम्ही. मित्रांनो, आता मी दादरला उतरलो आहे. तिथून आम्हाला पारसी कॉलनीमध्ये जायचं आहे वडाळा. तर तुम्हाला दाखवतो, माझ्यासोबत मोठी गँग आहे. मित्रांनो, एवढी गँग आहे आमच्यासोबत. हा बघा, मयंक आहे, वेदा आहे, हे बहिणी आहेत नवऱ्याच्या, ह्या वहिनी, दादा. तर या साईडला बघा, नवऱ्याची मोठी बहीण आली आहे. हे बघा. तर बघा मित्रांनो, गँग येते ही बघा. मित्रांनो, आता मी साखरपुड्याच्या ठिकाणी आलो आहे. तर मुलगा आपल्या राजापूरचा आहे, त्याचं नाव आहे गणेश पाडावे आणि मुलगी आहे ती रायगडची आहे, तिचं नाव आहे मीनाक्षी शिंदे. तर तुम्ही संपूर्ण साखरपुड्याचा व्हिडिओ बघा आपल्या कोकणी पद्धतीत. या साईडला बघा मित्रांनो, नवरा मुलगा आहे गणेश पाडावे ना, गणेश पाडावे. तर मित्रांनो बघा, साखरपुडा चालू झाला इथे. या साईडला रायगडची मंडळी आहे आणि इकडे राजापूरची मंडळी आहे आपली.
युट्यूबवर काय?
हा, इकडे विडे काढण्याचं काम चालू आहे बघा. बघा किती भरले आहेत माणसं, बघा किती आले आहेत. या साईडला बघू शकता, ओटी नेण्यासाठी करवली आले मुलीकडील.
पैसे तिच्या साडीवर तुझी दिसते कबूल. सचिनरावांचे नाव घेते, मी सर्वांचा मान राखून.
माईक जवळ घे. <laughs>
इंग्रजी इंग्रजी चंद्राला म्हणतात मून, हिरामनरावांचे नाव घेते शेंबुर्ण्यांची सून.
अंगठी आले बघा खया. दोघांचे एकत्रच आहे. हे बघा अंगठी आले इथे, चेक करतायत. गरम होत आहे. हे बघा सर्व रायगडच्या पद्धतीने होत आहे, मुलीकडच्या पद्धतीने. अंगठीला हळद कुंकू वगैरे लावलंय. आता आपले लोक चेक करतात राजापूर साईडचे. मित्रांनो मुलगी येत आहे, ही बघा, ही बघा मुलगी आहे. हे बघा या साईडला मुलगी आली आहे.
ताई एकदा फक्त असं हात जोड इकडे बघ, टिश्यू ठेवून दे. हात जोड आणि इकडे बघ. हा इकडे बघ.
बघा मुलगा आलाय राजापूरचा.
हा इकडे बघ. स्माईल.
इकडे बघ, इकडे बघ.
गणेश इकडे बघ.
दोघांनी एक साथ आहे, दोघांनी.
त्या साईडला बघू शकता मित्रांनो, सुपारी फोडतायत. हे बघा, हे साखरपुड्याची सुपारी फुटली आहे
हे कर ना, रुमाल नाहीये टिश्यू दे का हातामध्ये?
मित्रांनो. अंगठी घातली आहे मुलाने,
एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा. Smile. Okay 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 तू घाल, तू घाल. काय काय
आता मुलगी घालणार आहे अंगठी.
स्माईल ठेवा दोघांनी, स्माईल. घाला घाला, रिंग घाला, रिंग घाला आधी, रिंग घाल. हा, इकडे बघा दोघांनी, स्माईल.
हे घातली रे, टाळ्या मारा.
एक मिनिट बघा. ओके.
आता काय आहे?
बरं, बघू नका.
हे बघा, पेढा भरवतायत.
थांब अरे, थांब अरे, थांब थांब, बोलत नाही.
हे हाताने उड.
Okay okay okay.
ही अजून एक बारकी ती दोन नंबर आणि तू
इकडे रायगडवाले आहेत आणि इकडे आपले राजापूरवाले आहेत.
रत्नागिरी.
हा रत्नागिरी, मी पण रत्नागिरीतलोच. हे बघा सर्व मंडळी. तर मित्रांनो, इथे पाया पडणी चालू आहे. हे बघा, सर्वांच्या पाया पडतायत. झालं ना साखरपुडं? झालं ना साखरपुडा? साखरपुडा झालाय मित्रांनो आता.
लक्ष द्या.
हा,
आपले आमचा कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे. सर्वांना मी अभिनंदन करतो. आता मुलाचे वडील मुलाचे वडील कुठे असेल त्यांनी इथे स्टेजवर यावा आणि मुलाचे वडील वारले तर चुलता आहे, त्या चुलत्याने इथं स्टेजवर यावा.
हे रायगडचे आहेत. हे बघा, पब्लिक बघा किती आलंय.
भाई
हे बघा, मुलाचे काका आहेत,
हॅलो, सर्वांना इकडे लक्ष द्या.
विडा देत आहेत.
आज वधूवरांचे हे दोन यजमान आहेत.
इकडे बघा दोघांनी, बघा एकदा गळे, हा गळे मिळा.
ह्याच्या पुढे त्यांची ओळख झाली पाहिजे, ओळख पटली पाहिजे.
आणि इकडे बघा, इकडे बघा दोघांनी. ओके.
इकडे पण बघूया, हे मुलाचे वडील आहेत.
तर इकडे नारळ फोडतायत. मित्रांनो, नवऱ्या मुलाचे वडील आहेत. काय पाडावे ना मित्रांनो, साखरपुडा तर आता पार पडलाय. जर आता जेवणाचा कार्यक्रम आहे. जर हा इकडे बघा, जेवणासाठी लाईन लागले, जेवण चालू झालंय आता. कार्यक्रम आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील मी तुमच्यासाठी. चला.